पस्तीस वर्षांपेक्षा अधिक काळ पक्षीय राजकारण आणि समाजकारणात सक्रिय असणाऱ्या Kolhapur आतील जयकुमार शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपदाचा आज राजीनामा दिला. नेत्यांची इमाने इतबारे सेवा करूनही त्यांनी आपल्या जीवनात कौटुंबिक स्थैर्य निर्माण केलं नाही, त्यातून आपल्या कुटुंबाची मोठ्या प्रमाणावर वाताहत झाली असा आरोप करून जयकुमार शिंदे यांनी यापुढे कोणत्याही पक्षीय राजकारणात सक्रिय राहणार नाही असं जाहीर केलं.
खासदार शरद पवारांचे कट्टर समर्थक म्हणून जयकुमार शिंदे यांना ओळखलं जातं. पस्तीस वर्ष ते सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. विविध आंदोलनाच्या निमित्तानं त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत. पोलीस आणि न्यायालयीन खटले लढवताना त्यांच्या जीवनाची फरफट झाली आहे. त्यांच्या कौटुंबिक फरफटीवर गुरुवारी एका वृत्तपत्रानं प्रकाशझोत टाकून सर्वच पक्षातील अशा कार्यकर्त्यांची अवस्था विशद केली. शिंदे यांच्या पत्नीचं अकाली निधन झालं तर सुशिक्षित असूनही नोकरी मिळत नाही या नैराश्यातून हातातोंडाशी आलेल्या तरण्या बाण मुलानं राहत्या घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली. माजी आमदार महादेवराव mahadik, मालोजीराजे, दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिक या ठराविक नेत्यांनीच आपल्याला पडत्या काळात मदत केली. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते मंडळींनी केवळ आपला वापर करून घेतलाय असं सांगत जयकुमार शिंदे यांनी खासदार शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याचं घोषित केलं. तसंच यापुढं सामाजिक क्षेत्रात कार्यरत राहू, मात्र कोणत्याही पक्षाच्या वळचणीला पुन्हा जाणार नाही असं आज जाहीर केलंय.
काँग्रेस, आय काँग्रेस, राष्ट्रवादी ह्याच्यामध्ये माझा प्रवास चालू झाला. गेली तीस ते पस्तीस वर्ष मी पक्षामध्ये काम करतो आहे, सामाजिक काम करतो आहे आणि ही जी तथाकथित काही Kolhapur जिल्ह्यातील नेते आहेत, ह्या नेत्यांनी माझ्या संसारावर, कुटुंबावर, माझ्या मुलावर कानाडोळा केला. आज माझी घर परिस्थिती, माझे मुलगा गेल्यानंतर, मिसेस गेल्यानंतर माझी परिस्थिती ह्या वयामध्ये मला वाईट परिस्थिती आली. ह्या लोकांच्यामुळं ह्या पक्षाच्या मानहानी, प्रत्येक पक्ष या पक्षामध्ये माझी मानहानी, मला मनस्ताप झाला. काही नेते मंडळींनी माझ्यावर काही काम केलं नाही, कानाडोळा केला, म्हणून मला आता हे सगळं सोडून राजीनामा मी पक्षाचा आणि पदाचा देत आहे.
राजकारणात तिसऱ्या आणि चौथ्या फळीतील कार्यरत असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जीवनाची वाताहत कशी होते याचं जयकुमार शिंदे हे प्रातिनिधिक उदाहरण आहेत. भविष्यात कार्यकर्त्यांनी स्वतःच्या रोजीरोटीचा बंदोबस्त करून फावल्या वेळेत कार्यकर्ते म्हणून काम करावं असा सल्लाही जयकुमार शिंदे यांनी दिलाय.